हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं सप्तरंगी पायवाटच्या एका नवीन व्हिडिओ. तर आज ओळखा पाहू आपण कुठे आलो आहोत. तर ॲक्च्युली हे हिडन प्लेस आहे. मी आली आहे डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये गणेश नगर जेटी असं एक इथे ठिकाण आहे आणि इथे कोणाला अजून माहिती नाही आहे आणि आज इथे मी व्हिजिटसाठी आली आहे. आणि अ, इथलं अजून काम चालू आहे, पण मी तरीसुद्धा विचार केला की इथला हा परिसर मी सगळं तुम्हाला दाखवू. जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा आपण इथे व्हिजिटला येऊच, पण आताही आपण थोडीशी झलक घेऊया याची.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't
हे बघा, इथे सुंदर अशी वारली डिझाईन काढली आहे. याचा एक एक रेखाचित्र इतकं सुंदर वाटत होतं ना. हे बघा, आता तुम्हाला बघायला मिळेल.
wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all
पुन्हा झाडं इतकी सुंदर लावलेली आणि अजून अ, याचं कसं सध्या काम चालूच होतं. आणि हे बघा, असं बाजूला मस्त हिरवगार असं वाटत होतं.
we'll ever trust. Yeah.
आता आपण इथला परिसर बघितला, खूप छान होतं. इथला निसर्ग बघितला आणि प्लस आहे ना, हे फक्त अर्धवट काम झालं. हे अर्धवट काम होऊन सुद्धा इतकं छान वाटतं. इथे बघा, आज संडे आहे आणि इतकी रश आहे. सगळे लोक खूप अ, इथे कसं की संडे आहे म्हणून थोडंसं विश्रांतीसाठी आलेत. आणि जेव्हा याचं काम पूर्ण होईल ना, तेव्हा तुम्ही याला नक्कीच भेट द्या.
त्यावेळेस खूपच सुंदर वाटेल ना.
आम्ही देखील हो, तेव्हा तर खूप सुंदर वाटेल. आम्ही हो आणि आम्ही सुद्धा इथे येणार आहोत आणि तुम्ही सुद्धा या.
जेटी वगैरे स्टार्ट होईल.
ॲक्च्युली आम्ही पाऊस पडायला लागला म्हणून आम्ही निघालो घरातून. म्हणलं वाव, इथे कसं प जरा पाऊस पडायला लागला की छान वाटतं. पण अ, जेव्हा इथे आलो तेव्हा पाऊस म्हणजे थांबला. पण इथलं जे काही वातावरण आहे ते खूप थंड वाटतंय आणि छान वाटतंय.
येईल परत तो.
तर मग जर तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्कीच या. हे डोंबिवलीमध्येच आहे, जवळच आहे आणि हे डोंबिवलीकरांसाठी आणि कल्याणकरांसाठी हे खूपच चांगलं आहे. जास्त करून तर डोंबिवलीकरांसाठी हे खूपच अ, चांगलं आहे की समजा जेवण वगैरे झालं तर आपण अ, असंच फेरफटका मारण्यासाठी इथे.
No, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the Through the highway.
इथे हे बघा, आजूबाजूला इतकं हिरवंगार आहे, मस्त झाडी लावली आणि मी तर मजा करत होते. हे बघा, मी ॲक्च्युली इतकी फिरत होते ना, खूप मजा आली होती. आणि संडे असल्या कारणामुळे तर सगळे लोक इथे येत होते. आणि अ, जसजसं संध्याकाळ होत होती ना, तसं भरपूर लोक इथे गर्दी करत होते. कारण की कसं की डोंबिवलीमध्येच आहे आणि सगळे लोक सध्या नवीनच चालू झालं आहे म्हणून याची भेट घेण्यासाठी येत होते आणि आम्ही पण खूप मजा करत होतो.
Till my shadow turns to sun.
तर आजचा हा दिवस आपला संडेचा सायंकाळचा दिवस आज आपण इथे घालवलेला आहे. तर तुम्ही बघितलं, मी मगाशी तुम्हाला जसं दाखवलं की जेणेकरून इथे गणेश नगर जेटी इथे असा चांगला परिसर झाला आहे. तर मग इथे तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि कसं की पावसामध्ये नक्कीच इथे या, कारण की खूप सुंदर वाटतं. आणि जर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझा मिनी ब्लॉग आहे, मी हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. तर मग व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.